स्वप्नांना लाभले पंख. shrigonda तालुक्याचे नेते स्नेहभोजनाच्या ठिकाणी पोहोचलेच नव्हते. ते दिल्लीला गेले होते आणि तिथून ते येणार होते. ते दिल्लीहून विमानानं पुण्याला आले आणि पुण्याहून श्रीगोंद्याला रवाना झाले. दादासुद्धा त्यांची उत्सुकतेनं वाट पाहत होते. दादांना त्यांच्यासोबत चर्चा करायची होती, कारण आपल्या तालुक्याचं भवितव्य ज्यांच्या हातात आहे त्यांच्याशी काहीतरी बोलावं, थोड्या गप्पा माराव्यात यासाठी दादांची धडपड सुरू होती. नेते आले. दादांना त्यांना भेटण्याची इच्छा होती, पण दादांना त्यांच्याजवळ कोणी जाऊच देईना. दादांना एक कल्पना सुचली आणि त्यांनी चहाचा ट्रेच उचलून हातात घेतला. दादा नेत्यांच्या जवळ गेले. त्यांनी त्यांच्या हातात चहाचा कप दिला आणि म्हणाले, मला आपल्याशी थोडं बोलायचंय. तेव्हा शेजारी उभे असलेले मोठे कार्यकर्ते म्हणाले, हे पहा, ते खूप दमून आलेत, त्यांना आत्ता त्रास देऊ नका तुम्ही. तेव्हा दादा उसळून म्हणाले, ते विमानानं आलेत, दमायला ते काय पायी थोडीच आलेत. अशा रीतीनं पहिल्यांदा संघर्षाची ठिणगी पडली. त्यावेळचे कार्यकर्ते खूप रागीट होते. ते म्हणाले, हे असे केस वाढवले, बेल बॉटम घातली, यांना काय ज्ञान येतं का? दादा म्हणाले, अहो तुम्ही 6वी 7वी पास झालेले आहात, मला जास्त बोलायला लावू नका. मला तुमच्याशी नव्हे तर नेत्यांशी बोलायचे. आपल्या गावच्या विकासाच्या संदर्भात मला त्यांना 4-5 प्रश्न विचारायचे. पाण्याचा प्रश्न आहे, कुकडीच्या इरिगेशनचं प्रमाण वाढवलं पाहिजे, त्यासाठी त्यांच्याकडे काय कार्यक्रम आहे? गाईगुरांच्या चाऱ्याचा प्रश्न आहे, त्यांना चारा मिळत नाही, तालुक्यातले रस्ते खराब आहेत, विजेचा प्रश्न आहे. या सर्व गोष्टी तालुक्याच्या विकासाशी संबंधित आहेत. आपल्याकडे एकच सबस्टेशन आहे, त्यांना पुरेसा वीज पुरवठा कसा होणार? सर्व ठिकाणी वीज आलीच पाहिजे. वीज तर विकासाचा पाया आहे. आपल्याकडचे रस्तेही खराब आहेत, नदीच्या कडेला असलेल्या लोकांना पिकही घेता येत नाहीत, कारखान्यालाही पुरेसा ऊस येत नाही. लाखभर टन तालुक्यात तयार होतो आणि बराचसा बाहेरून आणावा लागतो. तेव्हा ऊसाचं पीक वाढवण्यासाठी काय विचार झालाय? आपल्याकडे काही नवं तंत्रज्ञान येणार आहे का? आपल्याकडे कॉलेजसुद्धा नाही, ते आपल्याला सुरू करता येणार आहे का? अशा समस्यांच्या संदर्भात त्यांचं उत्तर काय आहे? हे बघा, आपल्याला याची उत्तरं द्यावीच लागतील, कारण आम्हाला आपल्या तालुक्याचं भवितव्य घडवायचं आहे आणि ते सगळं यांच्या हातात आहे. त्यांनाच या तालुक्याचं भविष्य घडवायचंय. आपण नेते आहात. कॉलेज काढण्यासाठी स्थानिक नेत्यांना भेटण्यासाठी गेले तेव्हा, अच्छा कॉलेज काढायचंय तुम्हाला, नाही आम्हाला समजतंय हे सगळं पैसे कमवण्याचे धंदे आहेत तुमचे. तेव्हा दादा तेथील मान्यवरांना उद्देशून म्हणाले, आज आमचं तुम्ही ऐकून घेत नाही. एक दिवस मी कारखान्याचा चेअरमन होईन आणि कॉलेजही काढीन. सर्व मंडळी परतीच्या वाटेवर लागली. परत जाताना सोबतच्या मंडळींनी दादांना समजावलं. दादांचा निर्धार भक्कम होता. त्या लोकांचं आपसात बोलणं सुरू झालं. कशी माणसं आहेत ही? अशी माणसं असतील तर गावचा विकास कसा होणार? विकास साधायचा असेल तर या ठिकाणी चांगली माणसं आली पाहिजेत. मग सोबतचे प्राचार्य हा की तोडमल आणि संस्थेचे अध्यक्ष काळे सर दादांना म्हणाले, Pachpute, ही गोष्ट तूच मनावर घे, तूच neta हो आणि चांगलं काम करून दाखव. प्राचार्यांनी दादांना विचारलं, तुला पुढे नेमकं काय करायचंय? तेव्हा आपल्याला LLBचं शिक्षण घ्यायचंय असं दादांनी सांगितलं. तेव्हा प्राचार्य दादांना म्हणाले, फार चांगली गोष्ट आहे, तू LLB कर आणि राजकारणात प्रवेश कर. अशा रीतीनं दादांच्या मनात एक ठिणगी पडली. ज्या लोकांवर तालुक्याच्या विकासाचा भार आहे तेच लोक विकास साधण्यासाठी काही करताना दिसत नाहीत, म्हणून मग आपणच या क्षेत्रात उतरलं पाहिजे असं दादांनी मनावर घेतलं. आणि दादा पुढं आमदारकीचं स्वप्न पाहू लागले. दादा मोठ्या नेत्यांच्या संपर्कात आले. त्यांना 1978मध्ये आमदारकीचं तिकीटही मिळालं, पण वय बसत नसल्यानं तिकीट माघारी गेलं. 1979मध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीला ते उभे राहिले. चांगल्या मतांनी निवडूनही आले. मग दादा समाजात सर्वत्र फिरू लागले, लोकांच्या समस्या जाणून घेऊ लागले. तेव्हा पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न आहे हे त्यांच्या लक्षात आलं. लोकांना विहिरीचं घाण पाणी प्यावं लागत होतं. लोकांची परिस्थिती तर अशी होती की चहा पिण्यासाठी कोणाकडे कब्बशी नव्हती. लोकांना ताटलीतून चहा प्यावा लागायचा. ती ताटलीसुद्धा जर्मनची असायची. पितळेची ताटली असली तर ते श्रीमंतीचं लक्षण मानलं जायचं. चुकून कुठे कब्बशी मिळालीच तर मग तर तो श्रीमंतच मानला जायचा. पण ती कब्बशीसुद्धा कशी, तर त्या कपाला कानच नसे. नदीपट्टा सोडला तर दूध म्हणून कुठं प्यायला मिळालंच नाही. केवळ चहाच प्यायला मिळायचा आणि तोही गुळाचा, दूध नसलेला. ही सगळी परिस्थिती पाहून दादांचं मन त्यामागच्या कारणांचा शोध घेऊ लागलं. या लोकांची परिस्थिती कधी आणि कशी बदलणार याचा विचार दादा करू लागले. लोक काम मिळवण्यासाठी वणवण करत होते. कोणी रोजगार हमी योजनेचं काम करण्यासाठी जात होतं. शिक्षण नाही, हातात पैसा नाही, आरोग्य चांगलं नाही, दवाखाने नाहीत. गावात वीजही नव्हती, चांगला डांबरी रस्ता नव्हता, नगरला जाण्यासाठीही रस्ता नव्हता, एसटीची चांगली सोय नव्हती. त्याची परिस्थिती तर इतकी नाजूक होती की एसटीच्या गाड्या कुठेही बंद पडत असत. तालुका इतका मागास होता की चांगला पाऊस झाला नाही तर गाई गुरं पाळणंही अवघड व्हायचं. मग ती विकून टाकण्याशिवाय पर्याय नसायचा. दादांच्या तालुक्यात आदिवासी भागापेक्षाही वाईट परिस्थिती निर्माण झाली होती.
आपल्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे हे त्यांनी मनावर घेतलं. त्यासाठी कोणती विकास कामं करावीत यावर त्यांचा विचार सुरू झाला. पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर पाझर तलाव, नाला बंडिंग इत्यादी उपक्रम समोर आले. पाणी अडवा पाणी जिरवा हा तर विकासाचा मंत्रच आहे. त्याबरोबर तालुक्यात चांगले रस्ते होणं सुद्धा आवश्यक होतं. वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा पावसाच्या दृष्टीनं आवश्यक होता. या सगळ्या गोष्टी त्यांना जाणवल्या आणि आमदार म्हणून निवडून येण्याच्या आधीपासूनच त्यांनी या कामांना सुरुवात केली. खरं म्हणजे आमदारकीला उभं राहणं आणि निवडून येणं हे वरील सर्व कामांच्या पूर्ततेसाठीच आवश्यक होतं. दादा नंतर आमदार झाले. आमदार झाल्यानंतर वेगवेगळ्या समस्या आणि त्यावरचे उपाय याबाबतचं चिंतन त्यांच्या मनात वेगानं सुरू झालं.